तर मित्रांनो, पार आता दिवस मावळायला गेला या आणि आईन मी निघालो बघा पाण्याला. आता घरी आम्हाला थेंबर पाणी नाही, थोडा डीपीचा प्रॉब्लेम असल्यामुळं. आज गोळ्या ड्रेस घेऊन कुठं चालले हातामध्ये? काय बापा, मग येऊ येऊ नको मग महाग. काय लेकरू रे. बरं येऊ दे. तर लाईट नसल्यामुळं थोडा घोळ आहे, पाण्याची थोडी टंचाई या. तर चला, तुम्हाला आमची हिर हे दाखवतो. आपली आई हिर भरली असेल गच. आज पहिली येळ बघा, पाऊस उघड्यापासून हिरीकडे मी पहिली येळ जायलो या. आणि आई बी निघाली आज घागर घेऊन. लाईट नसल्यामुळे बॅलर बी आपलं रिकाम आहे. फटफट वाजायले बघा, फटफट आहे का नाही का? ठणठण वाजायले का नाही?
भरावं लागतंय लाईट आले.
अगं, लाईटच नाही यार. हा.
चालू होती की आज लाईट चालू.
ते नाही, ते काही म्हणते तर. आता पोरग येईल रे महागच. तर मित्रांनो, चला आपण जायलोच हे आणायला, पाणी आणायला हिरीवर आपल्या. आणि बघूच आपल्या हिरीत पाणी किती काय येतं आणि कसलं पाणी झालेलं आहे. तर पाणी तर माया माहिती नाही, पुरं पावसाचं पाणी गेलेलं आपल्या हिरीमध्ये आहे का नाही काय? हिरीत पावसामध्ये पावसात
पावसाचं नाही पाणी गेलं पाझर.
पाजरलंय. आणि शेवाळ फुटला असेल ना हिरीला? नाही, शेवाळ फुटला असेल ना? हा, नाही फुटलं? तू आलतीस कवा? आलतीस तू? आलीच नाही का इकडं? तर ह्या बघा, आपली हिर इकडे या आणि घरी इकडे महाग आपलं. डायरेक्ट आता हिरीकडे जायलो होतो बघा. आता आम्ही बघू हिरीत कसलं पाणी काय आहे. तर मित्रांनो, आता आलो बघा हिरीवर मी. तर हे पाहू शकता आपल्या हिरीला पाणी कसं या आणि काय या. पुऱ्या रानाचा पाजरा इथं येतंय, पुऱ्याच रानाचा पाजरा इथं येते. आणि हे आमच्या पाठीमागाला कापूस आहे का, पुरा पावसानं काही काही सध्या करता आलं नाही, पुरं रान पडत पडले बघा. हे एवढं दोन बॅगी आपल्या ह्या. बाकी आहे का नाही काय पावसानं? काढू का पाणी? शेवाळ घसरत पाय बघा, शेवाळ किती आले आपल्या हिरीमध्ये. शेवाळ शेवाळ झाले कडीला. हे जातो हिरीमध्ये, बघतो मला पाणी काढता येते का. फक्त मी घसरून मला पवाय बी येत नाही या. मला जाता येईल ना? अबू, लय शेवाळ आहे रे.
दमानी जा.
लय शेवाळ आला नाही आई?
हा.
लय शेवाळ आला की हिरीत?
हा.
हा, एवढं उद्या पवायलाच येतो ह्याच्यामध्ये मी उद्या. हाय काय नाही करीत. घसरून का गं पाय?
काय बळकट दिली.
हं?
बळकट दिली.
बाबा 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 बाबा. भलती जड लागायली वा घागर बी. निघालो रे बाबा. अरे हे कोणी इकडे काम केलं? हे बी आणतो भरून मी एकदा. हे बी आणतो भरून, हे बी आणतो रे भरून.
आता घसरून पाय घेऊन.
हो.
नाही तर पाय पाय घसरून पडता नाही तर हिरीत.
नाही वागा.
नाही तर साप चावते तुम्हाला.
नाही पडत मी, मला काय होत नाही, नको टेन्शन घेऊ तू.
ठेवलं त्याला.
अंगास शाबास. झालं रे बा पाणी काढून एकदाच. दोन घागरी काढल्या. घ्याय तू, येतो, चल.
बघ.
उचल गोला. तू ड्रेस हातात घेऊनच फिरायला, हम्म? ड्रेस हातात घेऊनच फिरायला. चला.
चल.
हा पुढं.
आता बस घ्या, त्या बकेट घ्या.
बघित नाही, हा पुढं चला.
बकेट का मग?
आई गेली आता, मी बी जातो दमा दमानं मागून आता आईच्या. एकाच हाताने घागर उचलत बघा आता, एकाच, दुसरा हात बी लावू देत नाही. शाबास. आपल्या अंगात रगिरून ताकद आहे हो, हाय काय नाही? हा ताकद म्हणायचं आणि Balu waghmode म्हणायचं, विषय संपला. हर विषय. ए चल रे, चल चल लवकर लवकर. अरे वा, चल लवकर. सकाळचं टेन्शन तर गेलं आता माझ्या मागलं, हाय का नाही? हाय ए, सकाळचं टेन्शन तर गेलं.
आता कसं ते हे करायचं.
हा, सकाळचं टेन्शन तर गेलं ना माझ्या मागलं आता.
हो, गेलं.
फुली वाघ घागर तिथं आणून म्या. आई बी आली या हिरीमध्ये मारणारे शावळ झाले, बघायचं कामच नाही नुसतं. आता मग सकाळचं टेन्शन गेलं. 8 वाजता बाळू मोकळा झोपायला मोकळा. धार काढली का गोराच मोकळा असं दिवसभर. काय हे पोरगणीचा ड्रेस घेऊन फिरायला हातामध्ये. हो, उद्या घालायचा, आज नाही उद्या.